नमस्कार. आजच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये बद्धकोष्ठ किंवा constipation ही अगदी कॉमन आणि तितकीच त्रासदायक समस्या बनलेली आहे. अनेकांना दिवसाची सुरुवातच अवघड जाते. पोट साफ न होणं आणि त्यामुळे डोकं जड वाटणं, थकवा, दिवसभर गॅसेस, ऍसिडिटी आणि या सगळ्यांमागे एकच कारण असतं, constipation, मलशुद्धी न होणं आणि त्यातून तयार होणारा आमदोष. हाच आमदोष जर दीर्घकाळ शरीरात राहिला तर त्वचारोग, सांधेदुखी, अग्निमांद्य, थकवा आणि अगदी मानसिक आजारांचं सुद्धा कारण ठरू शकतो. आयुर्वेदात स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कोष्ठात जर मल जमा झाला तर त्यामुळे उत्पन्न होणारा जो आमदोष आहे त्यामुळे अनेक विकार उत्पन्न होतात. म्हणून शरीरशुद्धी ही कोणत्याही विकारांची सुरुवातीची महत्वाची चिकित्सा असते. आता पोट साफ का होत नाही, अपचन, गॅसेस याविषयी आपण यापूर्वी प्रत्येकाचे विस्तृत व्हिडिओ पाहिलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत या सगळ्यांसाठीचा महत्वाचा उपाय. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora आणि या चॅनलद्वारे आयुर्वेदाचे मूलभूत सिद्धांत प्रॅक्टिकली कसे वापरता येतील याविषयीची शास्त्रीय माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे. तुम्हा सर्वांचं प्रोत्साहन आहे त्यामुळेच आपण 4 लाख सबस्क्रायबर्सचा महत्वाचा टप्पा पार केलाय. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. बरेचदा पोट साफ होत नाही म्हणून मनानच वेगवेगळी औषधं ट्राय करणारे खूप पेशंट्स असतात. माझ्याकडे येणाऱ्या जवळजवळ 100 पैकी 80 पेशंट्सना पोटाची काही ना काही तक्रार नक्की असते. त्यासाठी सध्याची जीवनशैली किंवा खाण्यापिण्याच्या सवयी आणि ताणतणाव ही महत्वाची कारणं असतात. पण पोट साफ झालं नाही की दिवस बिघडतो हा सगळ्यांनी कधी ना कधी घेतलेला अनुभव आहे. मग त्यासाठी मनानं कधीतरी त्रिफळा, कधी एरंडेल तेल, कधी कुठलं चूर्ण, कधी कुठली टॅबलेट असे काही ना काही प्रयोग चालू असतात. यातली काही औषधं खूप रुक्ष असतात, उष्ण किंवा तीक्ष्ण असतात किंवा दीर्घकाळ जर मीठ असलेली चूर्ण घेतली तर त्यांची सवय लागू शकते. म्हणूनच एक असं कॉम्बिनेशन हवं ज्यामुळे दुष्परिणाम होणार नाहीत आणि मलशुद्धी योग्य प्रकारे होईल. आपण मागच इसबगोल या औषधाविषयीचा एक व्हिडिओ पाहिलेला आहे. हे गुणकारी औषध आहेच, पण आयुर्वेदात या बरोबरीनं इतर काही खूप उपयोगी औषधं सांगितलेली आहेत आणि त्यांची माहिती आज आपण घेणार आहोत. अर्थातच सर्वात पहिलं आहे इसबगोल. त्याची पुन्हा थोडक्यात रिव्हिजन करूया. याला आयुर्वेदात अश्वगोल असं संस्कृत नाव आहे. हे मलावरोधावर उपयोगी असलेलं फार प्रसिद्ध औषध आहे. याचं जे बियांवरचं साल किंवा भुसी असते ती पाण्यात भिजवली तर चिकट जेल सारखा एक द्रव तयार होतो, ज्यामुळे आतड्यांना लुब्रिकेशन होतं. याचे गुणधर्म गुरु आहेत, स्निग्ध आहेत, शीत आहे आणि शिवाय हे ग्राही म्हणजे अतिसार कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. जेव्हा खूप पचन संस्थेमध्ये खूप कोरडेपणा असतो तेव्हा मृदूपणे पोट साफ करण्यासाठी इसबगोलचा उपयोग होतो. आधुनिक संशोधनात सुद्धा यामध्ये भरपूर प्रीबायोटिक फायबर्स आढळलेले आहेत, ज्यामुळे आतड्यातले जे गुड बॅक्टेरिया त्यांना पोषण मिळतं आणि त्यामुळे पचनाचं काम सुधारण्यासाठी याची मदत होते.
2008 मध्ये international journal of molecular medicine मध्ये एक अभ्यास प्रकाशित झाला आणि त्यात असं आढळलं की इरिटेबल बॉवेल सिंड्रोम मध्ये सुद्धा म्हणजे IBS मध्ये सुद्धा इसबगोलचा उपयोग होऊ शकतो. दुसरं औषध आहे ज्येष्ठमध. आयुर्वेदात ज्येष्ठमध एक रसायन औषधी सुद्धा मानली जाते. याला मेध्य म्हणजे बुद्धीसाठी उपयोगी सुद्धा मानलेलं आहे. हे मधुर आहे, स्निग्ध आहे आणि शीत गुणधर्म असलेलं आहे. शरीरातला दाह, अम्लपित्त, रुक्षता म्हणजे कोरडेपणा आणि सूज आलेली असेल तर त्याचा उपयोग होतो. विशेषतः पचन संस्थेचं जे म्युकस लाइनिंग असतं त्यावर याचा एक प्रोटेक्टिव्ह लेअर बनतो, त्यामुळे अम्लपित्त, अल्सर किंवा जळजळ कमी व्हायला याच्यामुळे उपयोग होतो. याच्यामध्ये ग्लायसरिझिन नावाचा एक घटक असतो ज्यामुळे अँटी इन्फ्लमेटरी, अँटीऑक्सिडंट्स असे अनेक फायदे शरीराला मिळतात. एक जर्नल आहे, फार प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासामध्ये ज्येष्ठमधाचे हे सगळे गुण सिद्ध झाले. पचन संस्थेला जर खूप लिथार्जी, थकवा आला असेल तर तो घालून एक मृदूपणा आणण्यासाठी ज्येष्ठमध फार उपयोगी आहे. आजचा औषध नंबर 3 आहे बाळहिरडा. हे त्रिफळामधलं एक महत्वाचं औषध आहे, त्याला म्हणतात अभया संस्कृतमध्ये. ही पचन संस्थेची शुद्धी करणारी औषधी आहे, अग्निदीपन, पाचन करणारी आहे. हिरडा थोडा तुरट आणि कडवट असतो आणि किंचित उष्ण गुणधर्माचा आहे, त्यामुळे वात, पित्त, कफ यांना नियंत्रित करणार आहे. हा रेचक असला तरी यामुळे जुलाब किंवा अतिसार होत नाही, तर नियमित वापरासाठी सुद्धा हिरडा खूप उपयोगी आहे. संशोधनात असं आढळलंय की हा बाळहिरडा जो आहे त्यामुळे शरीरातले फ्री रॅडिकल्स कमी होतात, मेटाबॉलिक रेट सुधारतो, त्यामुळे फक्त पोट साफ करण्यासाठी नाही तर रसायन म्हणून सुद्धा बाळहिरडा अतिशय उपयोगी औषधी आहे. आपलं औषध नंबर 4 ते आहे बहावा. बहावा म्हणजे आरगवध. आयुर्वेदात हे सौम्य रेचक औषध म्हणून प्रसिद्ध आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये या झाडाला फार सुंदर फुलं येतात आणि त्याला आयुर्वेदातलं एक समर्पक नाव आहे सुवर्णमाल, म्हणजे सुवर्णाच्या माळांप्रमाणे दिसणारं. हे माझं फार आवडतं झाड आहे. ग्रीष्मामधल्या रखरखीत वातावरणात निसर्गानं अशी रंगांची उधळण केलेली असते की आपली नजर लगेचच ते झाड वेधून घेतं. आणि ही वनस्पती नुसती दिसायला सुंदर नाही तर त्याचे गुण सुद्धा खूप चांगले आहेत. याच्या मोठ्या शेंगा असतात आणि त्या शेंगांमध्ये गोड चवीचा काळपट गर असतो. या गरामध्ये काही घटक असतात औषधी जे आतड्यांची गती सौम्यपणे वाढवतात. त्यामुळे पित्त आणि वात वाढलेला असताना होणाऱ्या तक्रारींसाठी याचा फार छान फायदा होतो. बहावा गुरु आहे, स्निग्ध आहे, शीत आहे, तर त्यामुळे फक्त रेचन म्हणजे मलशुद्धीच नाही तर यकृत शुद्धी होते, आमपाचन होते आणि इतरही अनेक फायदे मिळतात. आपलं पुढचं औषध नंबर 5 सोनामुखी. ही उष्ण आहे, कडवट आहे आणि तीव्र रेचक गुणधर्म असलेली औषधी आहे. जर खूप तीव्र बद्धकोष्ठता असेल तर याचा वापर केला जातो.
याच्यामुळे आपल्या पचन संस्थेमधले जे स्नायू असतात त्यांना स्टिम्युलेट करून, उत्तेजित करून मलप्रवृत्ती होते. त्यामुळे जर क्रूर कोष्ठ असेल, जर अगदी खूप जुनाट बद्धकोष्ठता असेल तर याचा उपयोग होतो. ही थोडी पित्त वाढवणारी आहे, त्यामुळे नेहमी वैद्यांच्या सल्ल्यानं आणि खूप कमी मात्रेत वापरावी लागते. FDA सुद्धा याला एक प्रभावी लॅक्झेटिव्ह म्हणून मान्यता दिलेली आहे. आणि आता आपलं पुढचं औषध गुलाब पाकळ्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या सौम्य आहेत, शीत आहेत, मधुर आहेत आणि रसायन गुणधर्मांच्या आहेत. त्यांचा उपयोग केवळ मनशांती किंवा सुगंधासाठी नाही, तर त्वचेचं सौंदर्य, रक्तशुद्धी, मासिक पाळीच्या विकारांमध्ये हृदय म्हणून सुद्धा केला जातो, म्हणजे हृदयासाठी उपयोगी. यामुळे पचन संस्थेत होणारी जळजळ कमी होते आणि त्या सुगंधामुळे मनावर सुद्धा चांगला परिणाम होतो. गुलाबातला जो अर्क असतो तो नैसर्गिक अँटी डिप्रेसंट सारखा काम करतो. त्यामुळे पोटासाठी, मनासाठी असलेलं हे औषध आपल्या या सगळ्या औषधांबरोबर जर वापरलं तर शरीर शुद्धीबरोबर मनशुद्धी व्हायला सुद्धा फायदा होतो. तर ही सगळी औषधं आपण ती कंबाईन करून वापरली तर कोष्ठशुद्धी होते, संपूर्ण पचन संस्थेचं संरक्षण होतं, आमशुद्धी होते आणि त्यामुळे मग आम्लपित्त, त्वचा विकार आणि एकंदर स्वास्थ्यावर पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतात. इम्युनिटी सुद्धा वाढते. असा याचा एक वाईड किंवा व्यापक परिणाम असतो. इसबगोल आणि बहावा आहेत ते सौम्यपणे कोष्ठशुद्धी करतात. बाळहिरडा आणि ज्येष्ठमध हे पचन संस्थेचं, यकृताचं रक्षण करतात. सोनामुखी तीव्र रेचक म्हणून काम करते आणि गुलाब हे मनशांती देणारं, जळजळ कमी करणारा घटक म्हणून काम करतं. आणि याच सगळ्या औषधांपासून आपण अर्हम ईज 5 नावाचं एक चूर्ण तयार केलेलं आहे. बरेच जण नियमितपणे त्रिफळा घेतात, पण त्यामुळे थोडा कोरडेपणा येतो आणि एरंडेल तेल काही रोज कोणी घेऊ शकत नाही, कारण ते तीक्ष्ण आहे. यासाठीचा मध्यम मार्ग म्हणून आपण हे औषध बनवलेलं आहे. यामध्ये हीच सगळी औषधं आहेत. तुम्ही आठवड्यातून हे 3-4 वेळा सुद्धा घेऊ शकता. साधारण 1 चमचा औषध 1 ग्लास साध्या पाण्यात टाकून घ्यायचं आणि एकदा हा डोस घेतला की तुम्हाला याचा अंदाज येईल. तुम्ही त्यानुसार अर्धा चमचा, 1 चमचापेक्षा जास्त असा तुमचा डोस सेट करू शकता. अर्थात जर बद्धकोष्ठता खूप जुनी असेल आणि फक्त औषध घेतलं की तेवढ्यापुरती राहते, पुन्हा त्रास होतो, अशी परिस्थिती असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा, वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहेच. कारण औषधांवर अवलंबून न राहता आरोग्य उत्तम ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला या औषधाची ऑर्डर द्यायची असेल तर तुमच्याकडे आपला व्हॉट्सअपचा नंबर आहेच. आशा आहे की या माहितीचा तुम्हाला उपयोग होईल. सगळ्यांचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आपण अशीच शास्त्रीय माहिती या चॅनलद्वारे शेअर करत असतो. अशाच अभ्यासपूर्ण Ayurvedic व्हिडिओसाठी arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही नेहमी वाट पाहत असतो, तेव्हा तुमच्या कमेंट्स लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.